दोन तीन वर्षांनी एखाद्या मित्राचा फोन आला की एकतर लग्नाचं आमंत्रण असते, नाहीतर काहीतरी काम. पण बऱ्याच दिवसांनी आलेला आमचा मित्र म्हणला, कॉलेजवर जाऊन येऊ. पटकन कामावरून कॉलेजला पोहोचल्यावर आम्ही कॅम्पसमध्ये एक फेरफटका मारला. इंजिनिअरिंगला असताना बिल्डिंगांना काचा आधीपासूनच होत्या, पण आतमधलाही माहोल एकदम चकाचक दिसल्यावर जुन्या आठवणी जाग्या झाल्या आणि सगळेच सात आठ वर्षांनी लहान होऊन गेलो. कोण गुरुवारी कट्ट्यावर बसायचं, कोण लायब्ररीत जाऊन झोपायचं, कोण लेक्चर बुडवून दिवसभर क्रिकेट खेळायचं, कोण व्हीएसबीटीच्या कॅन्टीनमध्ये कुणाबरोबर किती वाजता आणि कोणत्या कोपऱ्यात बसायचं, पंच्याहत्तर टक्के अटेंडन्सचं गणित कोण कसं जुळवायचं, असे अनेक आरोप एकमेकांवर करून त्याचे अगदी वेळेसहित सबळ पुरावे देत आम्ही पोहोचलो कॅन्टीनला. आम्ही जसं सोडलं होतं अगदी तसंच होतं कॅन्टीन, फक्त निलेश शेटची तब्येत जरा कमी झाली होती. नक्की कोणता डाएट प्लॅन चाललाय विचारल्यावर निलेश शेटनी चहाची टोकणं आणि बिस्किटांचे दोन पुडे दिले. कॉलेजमध्ये असताना मुद्दाम शिक्षकांच्या सेक्शनमध्ये जाऊन बसणारे विद्यार्थी आज बाहेर उभा राहून चहा बिस्किट एन्जॉय करत होते. चहा पिता पिता सगळ्यांचे आवडते दिसले सरही भेटले, पण गप्पांच्या ओघात त्यांना कॅमेऱ्यात घेणं राहून गेलं. गप्पा काही संपत नव्हत्या आणि तिथून पाय पण निघत नव्हते. पुन्हा अशाच एखाद्या शीघ्र भेटीचा प्लॅन करू असं ठरवून प्रथेप्रमाणे गेटवरच्या वडापाववरती ताव मारून आम्ही कॉलेजचा निरोप घेतला. व्हिडिओ पाहून तुम्हाला जर तुमच्या कॉलेजची आठवण झाली असेल तर नक्की कमेंटमध्ये तुमच्या कॉलेजचं नाव सांगा आणि अशाच आठवणींसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.